वा वा वा, बस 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 बस.
नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. तर आता मी आहे काळेश्वर मंदिरमध्ये आणि या ठिकाणी पाहू शकता माझ्या मागे दर्शनासाठी आलेल्या भावी भक्तांसाठी या ठिकाणी जवळपास 5 ते 10 क्विंटलचा shabudana बनवणं चालू आहे आणि तेच कशा पद्धतीने बनवलं जातं आणि आज या ठिकाणी आपल्याला काय काय पाहायला मिळणार आहे त्याच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आता हे किती किलो shabudana आपण भिजू घातले, आता काय चालू आहे?
60 किलो घातलं, ह्याचं संपूर्ण पाणी काढून टाकायचं आत.
अच्छा, 60 किलो shabudana आहे, 15-20 मिनिटं भिजवलेला आहे आणि त्याच्यानंतर पाणी काढून टाकायचं त्याचं.
20 मिनिटं झालं, आता भिजवलं, पाणी काढून टाकायचं.
अच्छा, दुरडी घेतलेली आहे का पाणी काढून काढण्यासाठी?
हा, दुरडी घेतली. हा,
हा, म्हणजे याच्यातून व्यवस्थित पाणी निघून जातं.
पाणी जातं, शाबू वर राहतं.
मग याचे गोळे काढण्यासाठी तुम्ही आता हे चालू आहे, मोकळं करणं चालू आहे का?
वा वा वा, बस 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 बस.
आता हे किती किलो आपण तेल घेत आहोत?
5 किलो.
5 किलो. किती क्विंटलचा shabudana करणार?
15 5 क्विंटलचा.
5 क्विंटल. आता हे मिरची किती घेतलेले आहेत?
आता हे मिरची 2 किलो.
अच्छा, त्याला काय आपण कट केले की कसं आहे?
हा हा, कट केलाय, कट.
कट केले का? याला किती वेळ भाजायचं मग आता?
आता 15 मिनिट फ्राय करतात.
15 मिनिट.
हा,
अच्छा, आणि मग सकाळपासून ही कितवी फोडणी आहे आजची?
आता ही तिसरी आहे.
तिसरी. अच्छा, आणि टोटल आपण किती shabudana केलेला आहे?
आता 80 किलो झाला.
80 किलो.
हो हा, सांगा.
आणि मग तुम्ही आता किती जण आला आहात इथं?
हा, इथं आम्ही 7 जण आहेत.
इथे किती जण आला आहात? 7 जण. आणि सकाळी कधी आलात?
आम्ही काल आलेले आहेत.
कालपासून इथंच आहात का?
हा, कालपासून इथं आहात.
अच्छा, आता 20 किलोचा shabudana यामध्ये चाललाय.
हा, कुठे गेला डबू? डबू कुठे गेले? डबू डबू कुठे गेला?
ते पॅन्ट.
हा, गजू ते भोगण कडी बस झालं हो, पाटील बस झालं.
आता त्यामध्ये काय टाकत आहोत?
शंभेलोन.
अच्छा, तर बघू शकता त्यामध्ये शेंदा नमक टाकणं चालू आहे.
शंभेलोन 500 ग्राम. हा टाक जरा टाक. बरं राहते बस झालं.
त्यामध्ये आता शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये.
हा हा शेंगदाणा, शेंगदाण्याचा कोट. हा 5 किलो. हा अरे टाकतो. खाऊ दे की चांगला मग, खाऊ दे की चांगला हो. अरबा
आता त्यामध्ये काय आलू आहेत का?
आलो आलो.
त्याला तळे आहेत का?
तळलं तळ फ्राय कर.
त्यावरनं अजून थोडं शेंगदाण्याचं कूट.
शेंगदाणा पावडर. हा घे थोडं. हा घे घे ते.
आता झालाय का shabudana?
हा झालं झालं.
वा, मस्त हा shabudana झालेला आहे.
सांडू सांडू दे नको, सांडू दे नको गजू. असा असा सरळ करायचं बुडू का धाऱ्या सरळ करायचा, सांडत नाही फिंडत नाही.
आणि कंटिन्यू असं बनवणं आता चालूच राहणार आहे.
चालू हा चालू.
अच्छा,